नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजचा गळा पाहणार आहोत. तर पहा, 2.25 इंच गळा रुंदी होती आणि 2.5 इंचाचं खालच्या साईडला घेतलं. गळा उंची आहे 9.5, अधिक अर्धा केले 10 इंच. अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला. तर आपल्याला पंचकोनी गळ्याचा आकार द्यायचा होता, पण जास्त डीप पण घ्यायचा नव्हता आणि जास्त पसरट पण करायचा नव्हता. त्याच्यामुळे आपण फक्त पहा वरती अर्धा इंच घेऊन अशा प्रकारे तिरकी लाईन देऊन जोडून घेतला. त्यानंतर आता आपण अस्तरचा गळा कट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आणि आता आपण हे ब्लाऊज पीसवरती ठेवून घेणार आहे. ब्लाऊज पीसचं पण आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेणार आहे अस्तर ठेवून. अशा प्रकारे ब्लाऊज पीसचं कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पहा ब्लाऊज पीसचा सरळ बाजूवरती अस्तर ठेवून आपल्याला कमरेच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि अस्तरही त्यावरती व्यवस्थित ठेवून अशा प्रकारे टीप मारून घ्यायची. त्यानंतर गळ्याला आपण पूर्णपणे टाचण्यांनी पॅक करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला शिवताना कापड सरकलं नाही पाहिजे. तर पहा अशा प्रकारे आपण टाचण्यांनी पॅक केलेला आहे. त्यानंतर आता आपण हा गळा शिवून घेणार आहे. पाव इंचाचं अंतर ठेवून शिलाई देऊन घ्यायची. हे पहा अशा प्रकारे पूर्ण गळा आपण शिवून घेणार आहे. त्याच्यानंतर टाचण्या काढून घ्यायच्या आणि जे गळ्याच्या साईडला ब्लाऊज पीसचं कापड होतं ते कट करून घ्यायचं आणि गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. आणि गळा पलटी करून घ्यायचा. अशा प्रकारे पलटी करून घेतलेला आहे गळा. आता आपण दाबटीप देऊन घेऊया. कमरेच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आणि गळ्याच्या साईडलाही दाबटीप देऊन घ्यायची. पूर्णपणे असा आपला गळा तयार झालेला आहे. तर पहा ह्याला टोक आलेला नाही आहे खालच्या साईडला, तर त्यासाठी अशा प्रकारे छोटीशी टक्स घेतल्यागत एक टीप द्यायची, म्हणजे आपला गळ्याचा कोना दिसतो. आणि त्याच्यानंतर असा काठ होता तर तो काठ मी कट करून घेतलेला आणि व्यवस्थित त्याला फोल्ड करून टीप मारून घेतली. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला पण खालच्या साईडच्या काठाला पण अशी छोटीशी चुनी द्यायची आहे आणि अशा प्रकारे जोडून घ्यायचं. त्यानंतर साईडचे दोन्ही काठ जोडून घ्यायचे, गळ्याच्या बरोबर गळ्यावरती जोडून घ्यायचं. त्याला पण टाचण्यांनी पॅक करून आपण ती पट्टी जोडून घेणार आहेत. काठाची काठ जोडताना पण व्यवस्थित जोडून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे काठ आता आपण गळ्याला जोडून घेतलेली. त्यानंतर मी पूर्ण गळ्यावरती काठावरून दुसऱ्या साईडने टीप देऊन घेणार आहे.
अशा प्रकारे पूर्ण काठाला टीप देऊन घेतली आणि अशा प्रकारे आपण गळ्याची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर पहा, तर चला गळा कसा वाटला तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.